पुण्याच्या सेवावर्धिनीतर्फे सुरगाण्यातील 122 शेतकऱ्यांना सोलर वीज पंप, 119 एकर क्षेत्र झाले बागायती. पारंपरिक भात पिकाऐवजी मिरची, टोमॅटो, कांदा, कारले उत्पादन. पावसाळ्यात भरपूर पाणी व उन्हाळ्यात पिण्यासाठी पाणी नाही अशी परिस्थिती सुरगाणा वासियांना भोगावी लागते. यावर उपाय म्हणून पुण्यातील सेवावर्धिनी या सामाजिक संस्थेने Solar Energy Corporation of India यांच्या CSR फंडमधून आदिवासी शेतकरी बांधवांच्या उन्नतीसाठी उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमामधून तालुक्यातील 7 गावांमधील 122 शेतकऱ्यांना सोलर वीज पंप मोफत बसवून दिले आहे. यामुळे या शेतकऱ्यांनी पारंपरिक भात पिकाऐवजी आता मिरची, टोमॅटो, कांदा, कारले यासारखी उत्पन्न देणारी पिके घेण्यास सुरुवात केली आहे. पुणे येथील सेवावर्धिनी या सामाजिक संस्थेने तालुक्यातील गरीब आदिवासी बांधवांच्या उन्नतीसाठी सौर वीज पंप देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत पाणी उपलब्ध असलेल्या ठिकाणी सोलर वीज पंप बसवून शेतापर्यंत मोफत पाईपलाईन करून दिले जाते. यासाठी शेतकऱ्याला फक्त पाईपलाईनसाठी चर खोदावा लागतो. यामुळे आदिवासी शेतकरी पारंपरिक भात पीक निघाल्यानंतर मिरची, टोमॅटो, कांदा, कारले नगद पैसे देणारी पिके घेत असल्याने आर्थिक उन्नती झाली आहे. तालुक्यातील 122 शेतकऱ्यांचे 119 एकर क्षेत्र बागायती झाले आहे. यातील 20 शेतकऱ्यांना ठिबक सिंचन वर सेंद्रिय पद्धतीने मिरची लागवडीचे प्रात्यक्षिक देण्यात आले. यासह 100 शेतकऱ्यांना बांबू व 100 शेतकऱ्यांना केशर रोपे देण्यात आली. बांबू व केशर रोपांसाठी नाममात्र 10% रक्कम शेतकऱ्यांकडून घेण्यात आली आहे. दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड येथील रोपवाटिकेतून बांबू व गुजरातमधून केशर रोपे आणले आहे. यासाठी यांचे योगदान. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या सल्ल्यानुसार सेवावर्धिनी पुणे येथील प्रतिनिधी आनंद पाटील व सुरगाणा तालुका प्रतिनिधी मधुकर चोतवा यांनी यासाठी प्रयत्न केले आहे. गावातील शेतकरी पुढील प्रमाणे आपल्याला त्यांची माहिती देण्यात येते. भवाडा येथील 28 ते 25 एकर शेती आहे. त्याचबरोबर आंबाटा येथील 15 ते 11 एकर शेती, वडाचा पाडा येथील 16 ते 14 एकर शेती, उंबापाडा येथील 22 ते 20 एकर शेती, डोलारे येथील 5 ते 7 एकर शेती, खांदुर्डी येथील 15 ते 17 एकर शेती, उंबरदे येथील 21 ते 25 एकर अशा ठिकाणी हे सोलर पंप बसवण्याचं कार्य सुरू झालेलं आहे. लक्ष्मण बागुल, RV न्यूजसाठी सुरगाणा.